जनसुरक्षा अधिनियमाला मंजुरी, महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि सामाजिक संघटनांचा विरोध. जनसुरक्षा अधिनियम मंजूर करण्यात आला असून महाविकास आघाडीच्या घटक पक्ष आणि सामाजिक संघटनांनी लोकशाहीला धोका, विचार स्वातंत्र्यावर मर्यादा आणि अस्पष्ट तरतुदींमुळे दडपशाही लागू होण्याचा धोका होत असल्याचा आरोप केला आहे. या विधेयकाविरोधात विविध डाव्या संघटनांनी जनजागृती मोहीम हाती घेतली असून लोकशाहीची रक्षा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर पेणमध्ये निदर्शने करून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. हे आंदोलन लोकशाही अधिकारांवरील धक्का, विचार स्वातंत्र्यावरचा घाला आणि अस्पष्ट कायद्याचा धोका या मुद्द्यांवर आधारित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.